श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 24 जुलै 2024 वार बुधवार आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित अशी आहे. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येत असते. त्या दिवशी काही जर उपाय केले तर अत्यंत फलदायी ठरत असतात. तर उद्या बुधवार, उद्या आहे संकष्टीचा चंद्रोदय हा 9:48 असणार आहे. तुम्ही जर या दिवशी व्रत करणार असाल तर या वेळेनंतर हे चंद्राला पूजा करायची आहे आणि व्रत सोडायचं आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुर्वांचा उपाय सांगणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा दुर्वांचे दोन उपाय सांगणार आहे. तर पहिला उपाय हा तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय असणार आहे. तुमच्या मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल, त्याचबरोबर तुमची मुलं अभ्यास करत नसतील, त्यांची प्रगती होत नसेल किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात जर राहत नसेल, तुमची मुलं बघा अगदी लहान असो किंवा मोठी, कॉलेजला जरी जात असली तरी देखील हा तुम्ही उपाय करू शकता. त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तो आहे आर्थिक समस्या. जर तुमच्या घरात म्हणावा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा जरी आला तर त्याचा अनावश्यक खर्च होत असेल, पैसा टिकत नसेल, तर पैशाला पैसा लागत नसेल, काही ना काही कारणाने तो पैसा घरातून जात असेल तर हा उपाय तुम्ही करायचा आहे. अत्यंत अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर काय काय करायचा आहे, हा उपाय कसा करायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. त्याचबरोबर बघा हा उपाय अगदी तो आई देखील करू शकते, वडील किंवा बहिणीने जरी केला ना तरी चालणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर काय उपाय आहे तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा उद्या आहे संकष्टी. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, सुचिरभूत होऊन तुम्हाला बघा चांगले स्वच्छ कपडे घालून बघा मंदिरात तुम्ही जाणारच असाल, मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरात जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर आवर्जून अभिषेक करायचा आहे आणि मूर्तीला अभिषेक घातल्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे.
गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यातल्या त्यात जर जास्वंदाचं फुल असेल ना तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही, जे कुठलं फुल असेल ते अर्पण केलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष मुलांना म्हणायला लावायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष जर येत नसेल ना तर अगदी तुम्ही गणपती स्तोत्र जरी म्हटलं तरी चालणार आहे, परंतु आवर्जून तुमच्या मुलांकडून तुम्ही हे म्हणून घ्या, अतिशय प्रभावी अशी आहे ही सेवा आहे. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही जे तीर्थ जे आहे ते तुमच्या मुलांना प्यायला द्या किंवा तुम्ही स्वतः घरात कुटुंबातील सर्वांनी पिलं तरी चालणार आहे. आणि जर जास्तीचं असेल तर तुळस सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडाला तुम्ही घातलं तरी देखील चालणार आहे. तर या दिवशी बघा तुम्हाला जमेल तितकं ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर बघा सर्वात आधी गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत. म्हणजेच देव बघा आपण दुर्वा अर्पण करताना त्या देखील कशा करायच्या आहेत ते तुम्हाला सांगते. घेतल्या दुर्वा आणि तशाच अर्पण केल्या तर चालणार नाही. तुम्हाला त्रिदल ज्या दुर्वा आहेत त्या अशा 21 दुर्वांची जोडी तयार करायची आहे आणि देवघरासमोर आसन टाकून त्या आसनावर बसायचं आहे. तुमच्या हातात ती दुर्वांची 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. तुमचं मुलगा किंवा मुलगी जरी बसत असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर अगदी आईने वडिलांनी हा उपाय केला तरी चालणार आहे. तुम्ही सकाळी केला तरी चालेल किंवा सायंकाळी दिवे लागण्याच्या टायमाला केला तरी देखील चालणार आहे. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातात ही जुडी घ्यायची आहे, थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, स्वतःला देखील लावायचं आहे, अक्षता घ्यायच्या आहेत. असेल लाल फूल तर घेतलं तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. फक्त तुम्ही दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि तुम्हाला ती जुडी हातात घेऊन 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला त्यावर म्हणायचं आहे. आता बघा गणपती अथर्व शीर्ष जर तुम्हाला येत नसेल ना तर काहीच हरकत नाही, तुम्ही यूट्यूबला जरी लावलं आणि ते श्रवण केलं तरी चालेल किंवा अगदीच साधं सोपं आपलं गणपती स्तोत्र जरी म्हटलं ना तरी देखील चालणार आहे. तुम्हाला 11 वेळा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत ना त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. म्हणजेच काय तर तुमच्या मुलांचा अभ्यास लक्षात राहावा, त्याचबरोबर मुलांचा अभ्यासात मन लागावं, अशा ज्या काही मुलांच्या अभ्यासाच्या शैक्षणिक ज्या समस्या आहेत त्या सांगायच्या आहे आणि त्या मुलाच्या हातून गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे.
त्यानंतर ही दुर्वांची जोडी रात्रभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उचलून तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन केलं तरी देखील चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आता तुम्ही म्हणाल फक्त एकाच संकष्टीला केला तर चालेल का, तर नाही, तुम्ही हा संकल्पयुक्त केला तरी चालणार आहे. अतिशय उत्तम. बघा, महिन्यातून एक दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे आणि रोज गणपती अथर्वशीर्ष मात्र तुम्ही रोज म्हटलं तर अतिशय उत्तम. नाही गणपती अथर्वशीर्ष आलं तर गणपती स्तोत्र आवर्जून मुलांना म्हणायला लावा, त्याने देखील खूप फरक पडतो, खूप फायदा होतो. आणि तुम्ही त्यानंतर आर्थिक समस्यांसाठी देखील एक उपाय आहे. आता बघा, तुमच्या घरात पैसा येतोय पण तो टिकत नाही, पैशाला बरकत नाही, पैशाला तुमचा पैसा लागत नाही किंवा आलाय पगार आणि तो संपलाय म्हणजेच मागे काही शिल्लक राहत नसेल, अशा ज्या काही समस्या असेल ना तर त्यावर देखील हा उपाय आहे. तर त्यासाठी 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे आणि त्यावर देखील तुम्हाला काय करायचं आहे बघा, 11 आवर्तने गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही समस्या आहेत ना ती सांगून ती हा उपाय मात्र तुम्ही संकल्पयुक्त करा. 5 करा, 7 करा, 11, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील ना तेवढ्या संकष्टी तुम्हाला करायचं आहे. बघा, तुम्ही करून बघा, अनुभव थोड्याच दिवसात तुम्हाला अनुभव यायला सुरुवात हे होणारच. तर काय करायचं आहे, ही जुडी जी आहे ती हातात घ्यायची आहे. 11 वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, म्हणजेच 11 आवर्तने म्हणायचे आहे आणि गणपतीला ही जुडी अर्पण करायची आहे. त्यानंतर ती दुसऱ्या दिवशी ही जी जुडी आहे आपण देवपूजा करताना ती उचलायची आहे, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या समस्या ज्या आहे पैशासंबंधीच्या त्या सांगून ही जुडी जी आहे ती तुम्हाला तिजोरीत ठेवायची आहे. आता बघा, तुम्ही जिथे कुठे तुमचे पैसा, धन, सोनं, नाणं ठेवत असाल त्यात ही जुडी ठेवायची आहे. मग तुम्ही कपाटात ठेवू शकता, जर डब्यात ठेवत असाल तर डब्यात देखील, अगदी जिथे कुठे ठेवताय ना तिथे ही जुडी ठेवायची आहे. याने काय होणार आहे, तुमचा पैशाला पैसा लागणार आहे, पैसा टिकून राहणार आहे, लक्ष्मी स्थिर राहणार आहे, घरात पैसा येण्याचा ओघ जो आहे तो निर्माण होणार आहे. तुमच्या ज्या काही पैशासंबंधीच्या ज्या समस्या आहेत ना त्या याने दूर होणार आहे. ती जुडी त्या तिजोरीत तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या महिन्यातल्या संकष्टीला सेम अशीच पूजा करायची आहे, सेम नंतर ती जुडी त्याच्यात ठेवायची आहे आणि आधीची जी दुर्वांची जुडी आहे ती तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा पाण्यात देखील विसर्जन केलं तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, तुम्ही किमान 5, 7 किंवा 11 चतुर्थी तरी आवर्जून करा, अनुभव तुम्हाला येईलच. महिन्यातून फक्त एकदा हा तुम्हाला उपाय करायचा आहे, तो म्हणजे चतुर्थीच्या दिवशी. त्याचा बघा खूप मग तुम्ही सकाळी करू शकता, सायंकाळी जेव्हा तुम्हाला वेळ आहे ना त्या वेळेत तुम्हाला करायचा आहे. अत्यंत अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे. तुम्हाला जो मुलांसाठी करायचा असेल तर पहिला उपाय जो सांगितला आहे तो तुम्ही करू शकता. आणि पैशासंबंधित काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर तो तुम्ही दुसरा उपाय करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.